नमस्कार, मी मोहिनी नंदकिशोर कुलकर्णी, अमळनेर, जळगाव. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार सर यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष भव्य राज्यस्तरीय काव्य सादरीकरण स्पर्धेकरिता माझी स्वरचित वास्तविक कविता सादर करत आहे. कवितेचे शीर्षक गेलंय जातं पाटा वरवंटा. गेलंय जातं अन पाटा वरवंटा, गेलंय जातं अन पाटा वरवंटा, आलंय मिक्सर तयार शुद्ध गेहू आटा. नाही माहीत जातं, नाही माहीत जातं ओव्या नाही तोंडपाठ, ऑर्डर दिली पिठाची किती नंबरचा आहे फ्लॅट. खावे वाटले पणजोबांना, खावे वाटले पणजोबांना वाटलेल्या डाळीचे पिठले, गिरकी मारून डाळीला क्षणात ताटात वाढले. गेलंय जातं पाटा वरवंटा आता, मिक्सर आणि चक्कीची सवय झाली आता. म्हणतात म्हणतात जात्यावरील पिठाची पोळी रुचकर लागायची, वाटलेल्या मसाल्यांची चवच खरी लागायची. पाहुणे आले घरात, पाहुणे आले घरात, कुठे ठेवा या वस्तू, जागा नाही उभे राहायला मागे पुढे पाहू. Two B H K, three B H K flat आमचा शानदार, कपडे मात्र आम्ही वॉशिंग मशीनला वाळवणार. असो असो जग चाललंय यांत्रिकीकरणाकडे, किती दिवस राहायचं हो मागे. आठवणीतील पणजीच्या वस्तू निदान असाव्या प्रदर्शनांमध्ये. जातं नाही माहीत तर ओव्या तरी गाऊ, वाटणघाटण करताना मन शुद्ध ठेवू, वाटणघाटण करताना मन शुद्ध ठेवू. पण आता पण आता कामे झाली कमी, तणावच आहे जीवनात. होणार नाही ना धोका आरोग्याला, होणार नाही ना धोका आरोग्याला, सोयी सुविधांच्या नादात. विचार करूया सारे, विचार करूया सारे, यशाची शिखरे चढताना, यशाची शिखरे चढताना असेल का हो मातीला मातीसाठी जागा, असेल का हो मातीला मातीसाठी जागा. प्रगतीच्या दिशेने धावताना, प्रगतीच्या दिशेने धावताना माणसात असेल का माणुसकीसाठी जागा, माणसात असेल का माणुसकीसाठी जागा, माणुसकीसाठी जागा. आपल्याला माझी कविता कशी वाटली? आवडली असल्यास मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मला जिंकवून देण्यासाठी आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.